डॉक्टर साहेब, काय सांगणार तुम्ही? आज जे आहे ते तुम्ही आरोग्य विभागातून सेवानिवृत्त झालेले आहेत.
हो.
या कार्यकाळाबद्दल काय सांगणार? तुमचं नाव सांगा सर.
मी डॉक्टर बाळकृष्ण सदाशिवराव लांजेवार. आज दिनांक 31 मे 2025 रोजी माझ्या जवळपास 23 वर्षाच्या शासकीय सेवेमध्ये मी आज सेवानिवृत्त झालो आहे. माझ्या 23 वर्षाच्या कार्यकाळात, शासकीय नोकरीच्या कार्यकाळात मी वैद्यकीय अधिकारी केंद्र पासून तर तालुका आरोग्य अधिकारी आणि जिल्हा स्तरावर अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, विभागीय स्तरावर ADHS किंवा सहाय्यक संचालक मलेरिया विभाग, इतर एवढ्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. माझ्या 23 वर्षाच्या कार्यकाळात जवळपास मी 4 ते 5 जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. मी नोकरी करताना प्रत्येक ठिकाणी मुख्यालय राहून मी नागरिकांना आपण काय आरोग्य सेवा देऊ शकतो त्या पद्धतीनं मी माझ्या अंतर्गत असलेल्या सर्व कर्मचाऱ्याकडून काम करून घेतलेलं आहे. आणि ज्या ज्या पद्धतीनं मला जेवढ्या आरोग्यसेवा नागरिकांना देता येईल तेवढ्या मी जवळपास 90 ते 95% चांगली सेवा करून प्रत्येक नागरिकाला आरोग्यसेवा दिलेली आहे. आणि एक ज्या माझं एक मानसिक म्हणा किंवा माझ्या तात्विक प्रमाणे जे काही कर्मचारी माझ्यासोबत काम करत होते प्रत्येकाला मी काम करून घेतलेलं आहे. जे कर्मचारी काम करत नव्हते त्यांच्याकडून काम करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु माझ्या 23 वर्षाच्या नोकरीमध्ये मी आरोग्य सेवेत कार्यरत असताना जवळपास वैद्यकीय अधिकारी गट अ पासून तर विभागीय कार्यस्तरावर ADHS malaria आणि जिल्हा स्तरावर अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून ज्या पद्धतीने होईल ना, शासनाने माझ्याकडे ज्या कामाची जबाबदारी दिली होती ते सर्व काम मी प्रयत्नपूर्वी 100% काम करून घेण्याचा प्रयत्न केला, नागरिकांना आरोग्य सेवा दिली. त्यामुळं मी माझ्या 23 वर्षाच्या नोकरीमध्ये आरोग्य सेवा देताना मला तरी माझ्या वैयक्तिक स्तरावर माझी मानसिकता किंवा या पद्धतीनं मला वाटतं की जेवढं होता येईल तेवढं मी 99% आरोग्य सेवा करून मी नागरिकांना सेवा दिलेली आहे. आणि आज रोजी मी सेवानिवृत्त होताना मी माझ्या सेवेबाबतीत मी पूर्णपणे समाधानी आहे आणि यापुढेही मी जेवढं काही करता येईल शासकीय सेवेमध्ये मी मदत करायला कधीही तत्पर आहे आणि काम करत राहील. मी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून माझ्या 23 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सेवानिवृत्त होते, त्यामुळे मी अतिशय समाधानी आहे. त्यामुळे मी नागरिकांचं माझ्या वतीनं मी समाधान व्यक्त करतो आणि आभार मान्य करतो. धन्यवाद.
सर, आता तुमचा कोरोना कार्यकाळ कसा राहिला?
कोरोना कार्यकाळात जवळपास 2.5 ते 3 वर्ष मी कन्नड तालुक्याचा तालुका आरोग्य अधिकारी होतो आणि कोरोना काळामध्ये जे काही आमचे तालुकास्तरीय दवाखाने होते त्याचा मी नोडल ऑफिसर होतो. त्यामुळं सर्वस्वी जबाबदारी माझ्याकडे होती तालुका आरोग्य अधिकारी या वतीने आणि कन्नड तालुक्याची पूर्ण जबाबदारी होती. या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यामध्ये कन्नड तालुका अतिशय मोठा तालुका आहे आणि त्या पद्धतीनं मी त्या इतकाही मोठा तालुका असून प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे मार्गदर्शक तत्वाप्रमाणे पूर्ण तालुक्याला प्रत्येक नागरिकाला परिपूर्ण कोविड काळामध्ये परिपूर्ण सेवा दिलेली आहे, आरोग्य सेवा दिलेली आहे. जेवढं करता येईल तेवढं मी 100% नाही, मी 105%, 101% सांगू इच्छितो की माझ्या वतीनं व्यक्तिशः मी परिपूर्ण सेवा दिलेली आहे आणि त्यामुळं मी बऱ्यापैकी कोरोना पण कंट्रोल केलेला आहे, कोविड-19 पण मी कंट्रोल केलेला आहे, नियंत्रणात ठेवलेला आहे. माझ्या कार्यकाळात जवळपास 4.5 वर्षामध्ये मी काय कन्नड तालुक्यामध्ये काम केलं त्यामध्ये 1.5 ते 2 वर्ष परिपूर्ण मी 24 तास मुख्यालयाला राहून प्रत्येक नागरिकाला आणि प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे परिपूर्ण काम केलेलं आहे. त्यामुळं मला त्याही कामाचं कामकाजाचं मला समाधान आहे. मी कुठेही कमी पडल्यासारखं मला वाटत नाही आणि प्रशासनानेही मला कुठं अशी विचारणा केली नाही की तुम्ही हे काम का केलं नाही. माझ्या बाबतीत राजकीय स्तरावर किंवा सामाजिक स्तरावर कुठेही कोरोना काळात वैयक्तिक तक्रार झालेली नाही आणि मला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि मी पण वरिष्ठ अधिकाऱ्याच्या सूचनेप्रमाणे परिपूर्ण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये मला परिपूर्ण समाधान आहे. धन्यवाद.
सर, सेवेचा कार्यकाळ तर तुमचा झाला सर, परंतु आता पुढील आयुष्यात तुम्ही पुढं काय करणार आहात सर? काय असं काय ठरवलंय सर?
सेवानिवृत्तीचा जो कार्यकाळ असतो तो बहुतांशी 90% कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झाल्यावर त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सेवानिवृत्तीचं जीवन जगत राहतात. परंतु माझ्याकडं माझे शैक्षणिक अर्हता वगैरे जे काही आहे त्या पद्धतीनं माझी शारीरिक आणि मानसिक जी काही शारीरिक यष्टी आणि मानसिक यष्टी आहे, त्या पद्धतीने मला वाटतं की आपण सेवानिवृत्त जरी झालं तर कामकाज का करू नये? काहीतरी कामकाज केलंच पाहिजे. आणि कामकाज केल्यावर काय होतं की पुन्हा जे शारीरिक आणि मानसिक ताकद असते किंवा मानसिकता ते त्या पद्धतीने त्याला उत्साह मिळतो. आणि त्या पद्धतीने मी माझ्या काही शैक्षणिक अर्हता असतील, माझ्याकडे शैक्षणिक अर्हता बऱ्यापैकी आहे. मी कम्युनिटी मेडिसिनमध्ये PHMमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहो. त्या पद्धतीनं सेवानिवृत्त झाल्यावर मला खाजगी कार्यक्षेत्रामध्ये नक्कीच मला संधी मिळणार आहे आणि मला खाजगी कार्यक्षेत्रात संधी मिळाल्यावरही मी माझ्या आरोग्य सेवेमध्ये तत्पर राहील आणि जेवढं होईल तेवढं मी नागरिकांना चांगल्यापैकी आरोग्य सेवा देण्याची माझी मानसिकता आहे आणि मी नक्कीच प्रयत्न करेल.
धन्यवाद.
हे विजय राऊत जे आहे, मी आरोग्य सेवेत नोकरी लागण्यापूर्वी हे माझे सहकारी आणि जवळचे मित्र आहेत. तरीसुद्धा मी सांगू इच्छितो की माझा कर्मचारी झाल्यावर, मी त्यांचा अधिकारी झाल्यावर, मी कामकाज करताना किंवा आरोग्यसेवा करताना देताना मी त्याला काही असं खूप काही मित्र म्हणून मदत केली नाही आणि काम करूनच घेतलेलं आहे. आरोग्यसेवा करण्यासाठी माझी एक जी तात्विकता आहे, त्या तात्विकतेप्रमाणे ते नाही, त्यांच्यासारखे अनेक कर्मचारी यांना मी नागरिकांना आरोग्य सेवा देण्यासाठी प्रवृत्त करत राहिलेलं आहे आणि यानंतरही मला जर संधी मिळाली प्रवृत्त करणारच आहे. माझी मानसिकता आहे की आपल्या शासनाच्या वतीनं आपण जे काही काम करतो शासकीय सेवेमध्ये, त्या प्रत्येक नागरिकाला आपण आरोग्य सेवा परिपूर्ण द्यायला पाहिजे. त्यामुळे मी एवढं विशेष बोलू इच्छितो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.